काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
विजापूर कुडाळ ST बस समोरून येणाऱ्या मोटारसायकलस्वाराला वाचवत असताना रस्त्यालगत असलेल्या ओहळात पलटी झाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना कुसूर पिंपळवाडी नजीक घडली. बसमधून सुमारे 32 प्रवासी प्रवास करत होते. यापैकी 10 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांना वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातात बसचे मोठे नुकसान झाले. ही घटना रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. विजापूर ते कुडाळ ही ST बस चालक दिनेश झाडे घेऊन जात होते. बस कुसूर पिंपळवाडी येथे पळसुले नर्सरीजवळ आली असता वैभववाडीकडून उंबर्डेच्या दिशेने जाणारा मोटारसायकलस्वार ST समोर आडवा आला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात ST बस रस्त्याच्या साईडपट्टीवर उतरली. मात्र साईडपट्टी मजबूत नसल्याने ST बस नजीक असलेल्या ओहळात पलटी झाली. बस दरवाजाकडे बाजूला पलटी झाल्यामुळे प्रवाशांना बाहेर पडता येत नव्हते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली.